महानायक वसंतराव नाईक गौरव ग्रंथ या ग्रंथाचा पुढील आठवा भाग आपण आता पाहणार आहोत. मी मागच्या सातव्या भागामध्ये सांगितलं होतं की पुढचा भाग कोणता असेल, तर आपण 20 वर्षापूर्वी कुठे होतो आणि आज कुठे आहोत. 15 ऑगस्ट 1967चे नामदार वसंतराव नाईक यांचे हे भाषण आहे. त्या भाषणात त्यांनी कित्येक क्षेत्रात जी प्रगती केली आहे त्या प्रगतीविषयीचा लेखाजोखा त्यांनी मांडलेला आहे. तर बघूया वसंतराव नाईक या भाषणात काय म्हणतात. 20 वर्षापूर्वी आपण कुठे होतो, आज कुठे आहोत याचा निर्लेप मनाने विचार केला तर उद्योगधंदे, वीज निर्मिती, रस्ते बांधणी, सार्वजनिक आरोग्य, शिक्षण, वाहतूक अशा कित्येक क्षेत्रात झालेली प्रगती हे आपल्या यशाचे खरे मोजमाप होय. पुढे वसंतराव नाईक म्हणतात, आपल्या स्वातंत्र्याचा आशय समृद्ध करण्याकरिता गेल्या 29 वर्षात आपण कोणकोणती पावले टाकली, आपल्या या प्रचाराची दिशा कोणती आणि आपल्याला कोठे पोहोचायचे आहे याची अगदी थोडक्यात कल्पना मी मांडली. यावर कोणी म्हणतील की ध्येयधोरणाच्या दृष्टीने हे ठीक झाले, पण प्रत्यक्षात त्याचे फळ काय पदरात पडले हे अधिक महत्त्वाचे आहे. नुसते ध्येय ठरवून व त्यांच्या सिद्धीसाठी यंत्रणा उभी करून भागत नाही, त्यासाठी जनतेला प्रत्यक्षात लाभ काय झाला ही बाजू पण तितकीच महत्त्वाची आहे, हे कोणीही मान्य करेल. पण त्यासाठी तुमच्या अवतीभोवती चालू असलेल्या घडामोडींचे जरा सूक्ष्म निरीक्षण करा. 20 वर्षापूर्वी आपण कुठे होतो व आज कुठे आहोत याचा निर्लेप मनाने विचार केला तर उद्योगधंदे, वीज निर्मिती, रस्ते बांधणे, सार्वजनिक आरोग्य, शिक्षण, वाहतूक अशा कित्येक क्षेत्रात झालेली प्रगती आपल्या यशाचे खरे मोजमाप होय, यात शंका नाही. अन्नधान्याच्या बाबतीत आपण गेल्या 29 वर्षात हर प्रकारे प्रयत्न करूनसुद्धा स्वावलंबी होऊ शकलो नाही, हे आपले एक अपयश होय, हे मान्यच करावे लागेल. तथापि हे अपयश जमेस धरूनसुद्धा शेतीच्या उद्योगाचा कायापालट घडवून आणण्यात आपल्याला मिळालेले यश नजरेत भरण्याइतके मोठे आहे असे मी अभिमानाने म्हणतो. जमीनविषयक केलेल्या सुधारणेसंबंधी या कायद्यामुळे आपल्याला शेतकऱ्यांची मान आज ताठ आहे. गेल्या कित्येक शतकांपासून हाडीमासी खिळलेला दैववाद व मिंधेपणा यातून त्याची कायमची मुक्तता झाली आहे. आपले भवितव्य घडविण्यास तो आज उभा टाकला आहे. गेल्या वर्षीच्या अवर्षणात आपल्या राज्यातील ठिकठिकाणच्या खेडोपाडी शेतकऱ्यांनी जी जीवापाड मेहनत घेतली त्याचे दृश्य तुम्ही कुठे पाहिले असल्यास तुम्हाला माझ्या म्हणण्याची सहज प्रचिती येईल. शेतकऱ्यांच्या प्रवृत्तीत झालेला हा बदल हे आपले फार मोठे यश होय, हे आपण विसरता कामा नये.
अन्नधान्याच्या बाबतीत आपल्याला सालोसाल तूट पडत आहे. याचे प्रमुख कारण गेल्या 20 वर्षात देशाच्या लोकसंख्येत झालेली बेसुमार वाढ होय. 1891 ते 1951 या 60 वर्षात आपल्या देशाची लोकसंख्या 12 कोटींनी वाढली, तर 1951 ते 1961 या अवघ्या 10 वर्षात ती जवळजवळ 8 कोटींनी वाढली आणि 1961 ते 1971 या 10 वर्षात अपेक्षित अंदाजानुसार ती आणखी सुमारे 13 कोटींनी वाढण्याची शक्यता आहे. याचा अर्थ असा की 1891 ते 1951 या 60 वर्षात भारताच्या लोकसंख्येत झालेली सुमारे दीडपट ते दुप्पट वाढ 1951 ते 1971 या 20 वर्षात होणार आहे. आपल्या अन्नप्रश्नाचे स्वरूप कसे बिकट आहे हे लक्षात यावे म्हणून मी हे आकडे सांगितले. पण लोकसंख्या वाढत आहे म्हणून अन्नधान्याच्या प्रश्नाच्या समस्येपुढे हात जोडून आम्ही स्वस्थ बसलो आहोत असा मात्र याचा अर्थ नाही. कुटुंब नियोजनाचा देशव्यापी कार्यक्रम आखून त्यावर जास्तीत जास्त भर देण्यात येत आहे. अन्नधान्याची आघाडी आणि त्याचबरोबर अन्नधान्याचे उत्पादन वाढण्याचीही आम्ही पराकाष्ठा करीत आहोत. याबाबतीत महाराष्ट्रावर फार मोठी जबाबदारी आहे, कारण देशाच्या एकूण धान्य तुटीत एकट्या महाराष्ट्राचा वाटा थोडा थोडका नाही, तर चांगला 25 ते 30% आहे. चालू व पुढील वर्षीच्या हंगामात महाराष्ट्र राज्य अन्नधान्याच्या बाबतीत स्वावलंबी करण्याचा आपण निर्धार केला आहे. त्याचा आजच्या या मंगलप्रसंगी मी पुनरुच्चार करतो. संकरित बियाणांचा जास्तीत जास्त वापर दुबार पिकाखालील क्षेत्रात वाढवण्याची मुख्य जबाबदारी राज्यातील शेतकऱ्यावर आहे आणि महाराष्ट्राचा राष्ट्रहित जाणणारा बहाद्दर कास्तकार हे काळाचे महान आव्हान स्वीकारील व या कामात यशस्वी होईल असा यापूर्वी अनेक वेळा व्यक्त केलेला विश्वास मी फिरून एकदा प्रकट करतो. पेज नंबर 126वर 2-3 फोटो दिलेले आहेत. त्यामध्ये पहिला फोटो हा सांगतो की 1 ऑगस्ट 1966 रोजी दिल्लीच्या संसद आवारात लोकमान्य टिळक पुण्यतिथीनिमित्त उभारण्यात आलेल्या लोकमान्यांच्या अर्धपुतळ्याला अभिवादन केल्यावर पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी समवेत नामदार वसंतराव नाईक, नामदार यशवंतराव चव्हाण आणि अन्य मान्यवर दिसत आहेत. दुसरा फोटो आहे 26 एप्रिल 1967चा. विधान परिषदेचे सभापती म्हणून ज्येष्ठ विचारवंत विठ्ठल सखाराम पागे यांची दुसऱ्यांदा त्याच पदावर बिनविरोध निवड झाली. तेव्हा नामदार वसंतराव नाईक यांनी सभापतीच्या कार्यालयात जाऊन पागेसाहेबांचे मनपूर्वक अभिनंदन केले. पागेसाहेबांनी किती घरगुती बैठक मारली आहे, अशा प्रकारचा हा एक फोटो आहे. त्यानंतर 14 जून 1969 दैनिक मराठा संपादक आचार्य अत्रे यांचे 13 जून 1969 रोजी दुःखद निधन झाल्यानंतर 14 जून 1969ला वरळी येथील शिवशक्ती या आचार्य अत्रे यांच्या निवासस्थानी जाऊन मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांनी श्रीमती सुधाताई अत्रे, कन्या शिरीष पै, मीना देशपांडे यांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. 126वर हे 3 फोटो आहेत आणि त्यानंतर पेज नंबर 127. 22 एप्रिल 1969 रतन खत्रीच्या मटक्याला लावला चाप. वसंतराव नाईक साहेबांनी केली महाराष्ट्र राज्य लॉटरीची सुरुवात. मटका किंग या नावाने त्या काळात कुप्रसिद्ध असलेला रतन खत्री याने सुरू केलेल्या मटक्यामुळे कामगार वर्ग आणि मध्यमवर्गीय या मटक्याच्या नादी लागून त्यांच्या आयुष्याची धूळधाण झाली होती. 1965 साली रतन खत्रीने स्वतःची यंत्रणा उभी करून संपूर्ण राज्यभर मटका सुरू केला. ही यंत्रणा एवढी जबरदस्त होती की सायंकाळी 7 वाजता मटक्याला आकडा फुटल्यावर लाईटनिंग कॉल या फोन व्यवस्थेने सगळीकडे मटक्याचा आकडा फोडला जायचा. 2-4 लोकांना पैसे मिळायचे आणि लाखो लोक या मटक्याने बर्बाद व्हायचे. मुंबई महाराष्ट्राची चित्रपटसृष्टी रतन खत्रीच्या विळख्यात सापडली होती. फिरोज खान या अभिनेत्याने धर्मात्मा हा जो चित्रपट काढला तो रतन खत्रीवरच होता. रतन खत्रीच्या मटक्यात खास करून कामगार वर्गावर विपरीत परिणाम होत आहे आणि गिरणगावातला कामगार दरिद्री होत आहे याची चर्चा सुरू झाल्यानंतर मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांनी या रतन खत्रीच्या मटक्याला सामाजिकदृष्ट्या पर्यायी व्यवस्था करण्याकरिता महाराष्ट्र राज्य लॉटरीची सुरुवात केली. अवघ्या 1 रुपयाच्या तिकिटात लाखो रुपयांची बक्षिसे जाहीर केली. त्यावेळी सरकारच्या या योजनेवर टीकाही झाली होती. मात्र वसंतराव नाईक यांनी स्पष्टपणे सांगितले, मुंबईचा गिरणी कामगार आणि कष्टकरी जनता रतन खत्रीच्या मटक्यावर शेकडो रुपये खर्च करीत आहे आणि बर्बाद होत आहे. केवळ मटका बंद करून या जुगारापासून कामगारांची सुटका होणार नाही, त्याला पर्याय निर्माण करावा लागेल आणि म्हणून ही राज्य लॉटरीची योजना सुरू करतो आहे. ज्याचा रुपया जाईल तो विकास कामाला जाईल आणि काही जणांना फायदा होईल. 1969ला सुरू झालेल्या महाराष्ट्र राज्य लॉटरीने निश्चितपणे रतन खत्रीच्या मटक्याला फार मोठा धक्का दिला आणि त्याचे श्रेय वसंतराव नाईक यांचेच आहे. वसंतराव नाईक यांच्या धाडसी निर्णयामुळे निश्चितपणे मुंबईतल्या श्रमिक जगातील मटका प्रवृत्तीला आळा बसला होता. त्याचवेळी लॉटरी तिकिटामुळे राज्य सरकारच्या उत्पन्नातही भर पडली होती. 1977 साली देशात आणीबाणी लागू झाल्यानंतर श्रीमती इंदिरा गांधी यांनी रतन खत्री याला तुरुंगात डांबले. पेज नंबर 127वर या महाराष्ट्र लक्ष्मी लॉटरीचा हा तिकिटाचा फोटो दिलेला आहे आणि 169 साली राज्य लॉटरीचे तिकीट 1 रुपयाला होते. आता 43 वर्षानंतर राज्य लॉटरीचे तिकीट 10 रुपयाचे झालेले आहे. त्या तिकिटाचा फोटो या पेजवर दिलेला आहे.
पुढे पेज नंबर 128वर महाराष्ट्र शासन राजपत्रात प्रकाशित झालेला नामदार वसंतराव नाईक मंत्रिमंडळाचा विस्तार यामध्ये दिलेला आहे. दिनांक आहे 27 ऑक्टोबर 1969. 27 ऑक्टोबर 1969 रोजी नामदार वसंतराव नाईक मंत्रिमंडळातील फेरबदलासंबंधी महाराष्ट्र शासनाच्या राजपत्रात घोषणा करण्यात येऊन त्यानुसार मंत्रिमंडळाचा विस्तार करण्यात आला. नव्याने समावेश झालेले कॅबिनेट मंत्री आपण पाहूया आता. श्री नासिकराव खंताडू तिरपुडे, वन आणि गृहनिर्माण. डॉक्टर रफिक झकेरिया, आरोग्य आणि अवकाफ उपमंत्री पदावरून बढती. श्री बाबूराव महादेव बारसकर, समाजकल्याण. नवे राज्यमंत्री झाले होते श्री एकनाथ बुवासाहेब निंबाळकर, ग्रामविकास. श्री शिवाजी गिरीधर पाटील, पाटबंधारे, वीज आणि राज्य शिष्टाचार. श्री अब्दुल रहमान अब्दुल गफूर अंतुले, शिक्षण, कायदा आणि न्याय, मत्स्य आणि छोटी बंधारे. श्री त्र्यंबकराव दत्तात्रेय देशमुख पारवेकर, उद्योग, वीज, माहिती प्रसिद्धी. त्यानंतर उपमंत्री श्री व्यंकटराव भाऊसाहेब हिरे, कृषी, नगरविकास. श्री रामू म्हातंग पटेल, वन आणि समाजकल्याण. श्री रामचंद्र जनार्दन देवतळे, पाटबंधारे, वीज आणि शिक्षण. श्री वामनराव आनंदराव नायक, इमारती, दळणवळण, अन्न, नागरी पुरवठा. या ठिकाणी पेज नंबर 128वर बॅरिस्टर AR Antule यांचा फोटो पण दिलेला आहे. प्रथम आमदार 1962, राज्यमंत्री 1969, कॅबिनेट मंत्री 1972, मुख्यमंत्री 9 जानेवारी 1980. पेज नंबर 129वर 1970 भिवंडीची भीषण दंगल. ठाणे जिल्ह्यातील भिवंडी व जळगाव येथे उद्भवलेली जातीय दंगल आटोक्यात आल्यानंतर दंगलग्रस्तांच्या पुनर्वसनाचे काम तातडीने हाती घेण्यात आले. भिवंडी येथे दिनांक 7 मे 1970 रोजी व जळगाव येथे दिनांक 8 मे 1970 रोजी दंगल झाली. दंगलखोरांनी गावठी बॉम्ब, ॲसिडच्या बाटल्या, भाले वगैरेचा उपयोग मालमत्तेची नासधूस करण्यासाठी केला होता. अनेक दुकानांना आगी लावण्यात आल्या. परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी भिवंडी व जळगाव या दोन्ही ठिकाणी पोलिसांना गोळीबार, अश्रुधूर व संचारबंदी यांचा अवलंब करावा लागला. दिनांक 8 मे रोजी केंद्रीय गृहमंत्री श्री यशवंतराव चव्हाण व मुख्यमंत्री श्री वसंतराव नाईक यांनी भिवंडी व जळगावला भेट देऊन तेथील परिस्थितीची पाहणी केली. नैसर्गिक आपदग्रस्तांना जशी मदत दिली जाते तशीच मदत दंगलग्रस्तांना देण्याचे धोरण सरकारने जाहीर केले. भिवंडी येथील पुनर्वसन व मदतकार्य याबाबत पुरवठा मंत्री व ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री श्री भाऊसाहेब वर्तक यांना सर्वाधिकार देण्यात आले होते. श्री वर्तकांनी 11 जणांची एक समिती नेमून मदतकार्य सुरू केले.
याच पेज नंबर 129वर जे दंगलग्रस्त झाले होते त्या लोकांना भेटण्यासाठी तत्कालीन पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी यांच्या समवेत नामदार वसंतराव नाईक या फोटोमध्ये दिसत आहेत. भिवंडी व जळगाव येथे जी जातीय दंगल झाली होती ही बातमी जेव्हा समजली तेव्हा मुंबईत असलेले केंद्रीय गृहमंत्री श्री यशवंतराव चव्हाण नामदार मुख्यमंत्र्यांसोबत ताबडतोब भिवंडीला गेले आणि त्यांनी परिस्थितीची पाहणी करून दंगलग्रस्तांना दिलासा दिला. दंगलग्रस्तांची पाहणी करत असताना यशवंतराव चव्हाण सोबत नामदार वसंतराव नाईकसुद्धा दिसत आहेत. अटलजी, आपने ऐसा नहीं सोचना चाहिए था. वसंतराव नाईक. 7 मे 1970 विधानसभेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन मुंबईत सुरू असतानाच भिवंडी येथे भीषण जातीय दंगल उसळल्याची बातमी आली. त्यावेळी मोबाईल नव्हते, अन्य सुविधाही नव्हत्या. विधानसभागृहाची बैठक तहकूब करून राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री वसंतराव नाईक तातडीने भिवंडीकडे रवाना झाले. ठाणे जिल्ह्याचे जिल्हा पोलीस प्रमुख श्री सुधाकर भावे, महाराष्ट्राचे त्यावेळचे IG inspector general of police Shri Modak भिवंडीत दाखल झाले. भिवंडीची दंगल काबूत आणण्यासाठी सगळ्या शक्तीने प्रयत्न झाले. दोन्ही बाजूनी अतोनात हानी झाली होती. भिवंडीतील अनेक यंत्रमाग जळून गेले होते. खूप मोठ्या प्रयत्नानंतर दंगल शांत झाली, पण दुसऱ्या दिवशी जळगाव येथे 8 मे रोजी पुन्हा जातीय दंगल उसळली. तिथे जळगावचे पालकमंत्री मधुकरराव चौधरी यांना तातडीने पाठवण्यात आले. 70 वर्षापूर्वी जळगाव येथे अशीच जातीय दंगल झाली असताना मधुकरराव चौधरी यांचे वडील धनाजी नाना चौधरी दंगलखोरांच्या मध्ये उभे राहिले. दंगलखोरांना साने गुरुजीची शपथ घालून त्यांनी एका शपथेवर दंगल काबूत आणली होती. वसंतराव नाईक यांनी सर्व विभागात शांतता समित्या स्थापन करून दंगल आटोक्यात आणण्याचा आटोकाट प्रयत्न केला. दोन्ही समाजातील नेत्यांना एकत्र केले. पुनर्वसनासारखेच नियम लागू करून जळीत घरे उभी करण्यात आली. हे सर्व भिवंडीत ठाण मांडून त्यांनी स्वतः करून घेतले. 16 मे 1970 रोजी मुंबईच्या वल्लभभाई पटेल स्टेडियमवर त्यावेळचे जनसंघाचे अध्यक्ष खासदार अटल बिहारी वाजपेयी यांचे भाषण जनसंघाने आयोजित केले होते. त्या भाषणात अतिशय आक्रमक शब्दात भिवंडी जळगाव दंगलीचा उल्लेख करून अटल बिहारी वाजपेयी यांनी सांगितले होते की इथून पुढे हिंदू मार खाणार नाहीत. त्यांच्या या भाषणाला नवाकाळ दैनिकाने 8 कॉलमी मथळा देऊन संपूर्ण भाषण प्रसिद्ध केले होते. भिवंडीच्या दंगलीत मुक्काम ठोकलेल्या नामदार वसंतराव नाईक यांनी ते भाषण वाचल्यानंतर त्यांनी अटल बिहारी वाजपेयी यांना व्यक्तिगत पत्र पाठवले आणि त्यावेळी त्यांनी नामदार यशवंतराव चव्हाण यांनाही ते पत्र दाखवले. ते नंतरच्या एका भाषणात नामदार यशवंतरावांनी त्याचा उल्लेख केला होता. नामदार वसंतराव नाईक अतिशय व्यथित मनाने वाजपेयींना आपल्या पत्रात म्हणाले होते की, अटलजी, आपने ऐसा नहीं सोचना चाहिए था.
नामदार वसंतराव नाईक यांनी पत्रात पुढे म्हटले होते की आपल्यासारख्या राष्ट्रीय पातळीच्या आदरणीय खासदाराने आणि एका पक्षाच्या अध्यक्षाने एका विशिष्ट धर्माचे नाव घेऊन जाहीर मतप्रदर्शन करणे मला योग्य वाटले नाही. जातीय दंगलीत कोणी कोण्या धर्माचा नसतो. लोकशाही मानणाऱ्या आपल्यासारख्या आदरणीय व्यक्तींनी दंगल शांत करण्यासाठी प्रयत्न करायला हवेत. भडक भाषण करणे सोपे असते, पण आग लावायची की विझवायची याचा निर्णय विचारी नेत्यांनी केला पाहिजे. मी माझ्या भावना आपल्याला मुद्दाम कळविल्या आहेत. वाजपेयी यांनी पत्राला उत्तर दिले की नाही याची माहिती मिळू शकली नाही. पेज नंबर 132वर शांतिदूत पंडित जवाहरलाल नेहरूंचा पुतळा पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी पाहिला तेव्हा आपल्या थोर पिताजींच्या गतस्मृती त्यांच्या मनात दाटून आल्याशिवाय राहिल्या नाहीत. आणि या फोटोमध्ये त्यांच्यासोबत नामदार वसंतराव नाईकसुद्धा दिसत आहेत. त्यानंतर पेज नंबर 133वर सरहद्द गांधी यांच्यासोबत वसंतराव नाईक. बादशाह अब्दुल गफार खान यांची मुंबईत भेट. सरहद्द गांधी अब्दुल गफार खान दिनांक 11 जानेवारी 1971 रोजी मुंबईस येऊन पोहोचले असता सांताक्रूज विमानतळावर त्यांचे भव्य स्वागत करण्यात आले. त्यावेळी मुख्यमंत्री श्री वसंतराव नाईक, मुंबईचे महापौर श्री जमियत राम जोशी व अन्य मंडळी यांच्या स्वागतास हजर होती. गफार खान यांनी श्रीमंती नाथीबाई दामोदर ठाकरसी महिला विद्यापीठास भेट दिली. त्यावेळी झालेल्या सत्कारास उत्तर देताना महिलांनाही पुरुषांच्या बरोबरीने जबाबदाऱ्या स्वीकाराव्यात असा उपदेश बादशाह खान यांनी केला. त्यांनी भारतीय विधानभवनासही भेट दिली. संध्याकाळी मुंबई महानगरपालिकेतर्फे त्यांचा आझाद मैदानावर जाहीर सत्कार करण्यात आला. त्यावेळी भाषण करताना आपले भवितव्य उज्ज्वल करण्याचे स्वातंत्र्यलढ्याचे वेळचे आपले जे उद्दिष्ट होते ते अद्याप साध्य न झाल्याचे त्यांनी सांगितले. बादशाह खान म्हणाले की शहरात काही प्रगती झाली आहे, पण श्रीमंतापुरतीच. ग्रामीण जनता ही राष्ट्राचे हृदय असून त्यांचे भवितव्य आपणास सुधारावयास आहे. दिनांक 11 जानेवारीस त्यांनी मुंबईत काही झोपडपट्ट्यांना भेट दिली. सायंकाळी शिवाजी पार्कवर युवक मेळाव्यात त्यांचे भाषण झाले. विद्यार्थ्यांना संदेश. विद्यार्थ्यांनी खेड्यात जाऊन खेडूतांची सेवा करून त्यांच्यात जागृती निर्माण करावी असा संदेश सरहद्द गांधी श्री खान अब्दुल गफार खान यांनी या मेळाव्यापुढे भाषण करताना दिला. महाराष्ट्र राज्य विद्यार्थी आणि युवक कल्याण समिती व बादशाह खान सालगिरह समिती यांच्या वतीने हा मेळावा आयोजित करण्यात आला होता. वर्ष होतं 16 जानेवारी 1971. पेज नंबर 134. कापूस एकाधिकार.
पांढऱ्या सोन्याचे राखणदार नामदार वसंतराव नाईक. कापूस उत्पादक शेतकरी हाच राज्याचा अर्थव्यवस्थेचा खरा आधार आहे, ही गोष्ट एका बुद्धिमान नेत्याने ओळखली. त्या नेत्याचे नाव आहे वसंतराव नाईक. सहकाऱ्यांची योग्य साथ असेल तर एखादा कठीण वाटणारा विषय किती यशस्वी होतो हे वसंतराव नाईक व यशवंतराव मोहिते या जोडीने महाराष्ट्राला दाखवून दिले. ज्यावेळी विदर्भातल्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांची पिळवणूक होत होती तेव्हा इच्छाशक्ती असेल तर सरकारला काय करता येते हे नामदार वसंतराव नाईक यांनी दाखवून दिले. महाराष्ट्राची ग्रामीण अर्थव्यवस्था ऊसाच्या कारखानदारीवर अवलंबून आहे असे भासविले जाते. वस्तुतः ती कापूस उत्पादनावर आधारित आहे. कापूस उत्पादक शेतकरी हा राज्याच्या अर्थव्यवस्थेचा खरा कणा आहे ही गोष्ट वसंतराव नाईक यांनीच ओळखली. एखाद्या नेत्याला सहकार्याची योग्य साथ असेल तर एखाद्या ठिकाणी कठीण वाटणारा विषय किती यशस्वी होतो हे नामदार वसंतराव नाईक व नामदार यशवंतराव मोहिते या जोडीने महाराष्ट्राला दाखवून दिले. ज्यावेळी विदर्भातल्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांची पिळवणूक होत होती तेव्हा इच्छाशक्ती असेल तर सरकारला काय करता येते हे नामदार वसंतराव नाईक यांनी दाखवून दिले. पिढ्यानपिढ्या विदर्भातले अडते, दलाल आणि व्यापारी यांनी कापूस उत्पादक शेतकऱ्याचे शोषण केले. नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात शेतकऱ्यांचा कापूस नागपूरच्या कॉटन मार्केटमध्ये आला. जसा तो कापूस यायचा त्याच सुमारास आयात करणारे व्यापारी इजिप्तचा कापूस नागपूरच्या बाजारात आणून ओतत आणि शेतकऱ्याचा बाजारात आलेला कापूस भाव पाडून व्यापारी खरेदी करत. बेलबंडी घेऊन आलेल्या शेतकऱ्याला कापूस न विकता घरी परत जाणे शक्य नसे, त्यामुळे मिळेल त्या भावात तो कापूस विकून टाके. ही झाली नागपूरच्या मुख्य बाजारातली गोष्ट. त्याचवेळी कापूस पिकवणारे अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, वर्धा या 5 जिल्ह्यात प्रामुख्याने पहिल्या हंगामात गाडी बाजारात आली की 300-400 रुपये भाव क्विंटल मागे व्यापारी देई. मग त्या भावाची चर्चा सुरू झाली की शेकडो बैलगाड्या पांढरकवड्याच्या बाजारात येत. मोठ्या संख्येने कापूस घेऊन बेलबंड्या आल्या की आदल्या दिवशीचा भाव एकदम 100 रुपये क्विंटल असा खाली पडे. शेतकऱ्याची ही लूटमार अनेक वर्षे चालू होती. वसंतराव नाईक मुख्यमंत्री झाल्यानंतर म्हणजे 1963 पासून 5-7 वर्षे शेतकऱ्याच्या होणाऱ्या लुटीवर ते उपाय शोधत होते, चर्चा करत होते. अमरावतीचे ख्यातनाम बॅरिस्टर रामराव देशमुख यांचे जावई असलेले कराडचे यशवंतराव मोहिते सहकार मंत्री झाले. आपल्या सासूरवाडीकडील कापूस शेतकऱ्यांची लूटमार होत आहे हे लक्षात येताच त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या सोबत चर्चा करून महाराष्ट्राची ख्यातनाम झालेली कापूस एकाधिकार योजना प्रस्थापित केली आणि 1971मध्ये कापूस संकलन प्रक्रिया आणि विपणन हा कायदा विधानसभेत मांडून मंजूर करून घेण्यात आला.
The Maharashtra Raw Cotton Procurement, Processing and Marketing Act 1971. कापूस ते कापड अशी एक व्यापक योजना या निमित्ताने नामदार वसंतराव नाईक आणि नामदार यशवंतराव मोहिते यांनी सादर केली. शेतकऱ्यांचा कापूस कोणी पाडून घेऊ शकणार नाही. त्याची आधारभूत किंमत सरकार ठरवेल. हा कापूस प्रक्रिया करून विकण्याची व्यवस्था करण्यात येईल. कापूस खरेदी करताना कापसाचे हमीभाव ठरवून दिले गेले. याशिवाय त्यावर बोनस देण्याची एक अभिनव योजना महाराष्ट्र सरकारने सुरू केली होती. महाराष्ट्रातल्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मजबूतीने भाव देणारी ही योजना नाईक साहेबांच्या काळात 4 वर्षे सातत्याने यशस्वीपणे राबवली गेली. नंतरची पुढची 25 वर्षे या योजनेमध्ये वारंवार अडचणी निर्माण झाल्या. शेतकऱ्यांच्या भल्याची योजना चालावी असे केंद्र सरकारला वाटत नव्हते, म्हणून प्रत्येक वेळी या योजनेला फक्त एक एक वर्षाची मुदतवाढ मिळत गेली. दरम्यान बाजूच्या राज्यात या योजनेपेक्षा कापसाला जास्त भाव मिळू लागल्यावर एकाधिकार असताना सुद्धा परप्रांतात कापूस विकला जाऊ लागला. या योजनेत काम करणारे मार्केटिंग फेडरेशनमधले अडते, व्यापारी यांनी या योजनेला पोखरायला सुरुवात केली आणि पहिली 5 वर्षे फायद्यात असलेली ही योजना हळूहळू तोट्यात जाऊ लागली. आज ही योजना कागदावर अस्तित्वात आहे. मात्र ही योजना सुरू करताना नामदार वसंतराव नाईक यांचा जो मुख्य उद्देश होता, शेतकऱ्याला मातीमोल भावाने कापूस विकावा लागू नये, हा उद्देश आता सफल झाला आहे. 2010-11च्या कापूस हंगामात राज्य शासनाने उत्पादन खर्चावर आधारित ठरवलेली किंमत क्विंटल मागे 3697 रुपये आहे आणि केंद्र सरकारने आधारभूत किमतीचा विचार करून आता 4000 रुपये क्विंटल करावी अशी मागणी करण्यात आली आहे. सध्या बाजारामध्ये क्विंटल मागे 6000 रुपये शेतकऱ्याला मिळत आहे. शेतकऱ्याचा माल पाडून घेतला जाणार नाही ही जी मूळ भूमिका कापूस एकाधिकार योजनेमागे होती, तो उद्देश निश्चितपणे सफल झाला आहे. आता भाव पाडून घेण्याची परिस्थिती राहिलेली नाही. योजना सुरू झाली तेव्हा म्हणजे 1972-73च्या कापूस हंगामात आधारभूत किंमत 320 रुपये ठरवली गेली होती. आता 2010-11च्या हंगामात 3697 रुपये किंमत ठरवली गेली आहे. केंद्रीय कृषीमंत्री शरद पवार यांनी आधारभूत किमतीत 48% एवढी वाढ केली आहे. आतापर्यंतच्या योजनेत ही सर्वात मोठी वाढ आहे. सध्या कापूस एकाधिकार योजना जवळपास कागदावरच असली तरी शेतकऱ्यांची लूट होऊ नये हा नामदार वसंतराव नाईक यांचा जो मूळ उद्देश होता, हा मूळ उद्देश निश्चितपणे सफल झाला आहे. आणि शेतकऱ्याला वाऱ्यावर न सोडण्याची भूमिका घेणारे वसंतराव नाईक यांनी या योजनेचे समर्थक यशवंतराव मोहिते हे दोन्ही नेते द्रष्टे ठरले आहेत.
एक कापूस एकाधिकार योजनेची दृष्टी नामदार वसंतराव नाईक यांचीच होती, असेच इतिहासाला आता नमूद करावे लागेल. या एकाधिकार कापूस खरेदी योजनेमागचा एक इतिहासही महत्त्वपूर्ण आहे. 1960 साली महाबळेश्वर येथे काँग्रेस कार्यकर्त्याचे एक महत्त्वाचे शिबिर झाले होते. या शिबिरात यशवंतराव चव्हाण आणि वि. स. पागे यांनी कृषी औद्योगिक क्रांतीचा एक विचार मांडला होता. त्यामध्ये सहकारी साखर कारखान्याच्या बरोबरच शेतकऱ्याच्या मालकीच्या सहकारी सूतगिरण्या उभ्या करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. या सूतगिरण्यांना लागणारा कापूस सहज उपलब्ध व्हावा ही आणखी एक भूमिका एकाधिकार कापूस खरेदी योजनेमागे निश्चितपणे होती. 1970मध्ये सहकार चळवळीची एक श्वेतपत्रिका सहकार मंत्री नामदार यशवंतराव मोहिते यांनी प्रसिद्ध केली आणि या श्वेतपत्रिकेतही सहकारी सूतगिरण्यांचा महासंघ स्थापना करण्याची भूमिका स्पष्ट केली होती. नामदार वसंतराव नाईक यांनी या योजनेला संपूर्ण शक्ती देऊन 10 ऑगस्ट 1972 रोजी यशवंतराव चव्हाण यांच्या शुभ हस्ते बारामती येथे कापूस खरेदी योजनेला प्रारंभ झाला आणि पहिल्या वर्षी कापसाच्या 12 लाख गाठी महाराष्ट्रात खरेदी केल्या गेल्या. ही खरेदी राज्य कापूस उत्पादक आणि पणन महासंघावर सोपवण्यात आली. आजही या संघामार्फत खरेदी केली जात आहे. शेतकऱ्याला नडणाऱ्या दलाली वृत्तीमधून कापूस शेतकऱ्याला मुक्त करणारी अत्यंत पुरोगामी अशी एकाधिकार कापूस खरेदी योजना आहे. ज्या पुरोगामी योजना म्हणून गौरविल्या जातात त्यात महाराष्ट्राची एकाधिकार कापूस खरेदी योजना ही गौरविली जाते. या योजनेचे सर्व श्रेय योजनेचे संस्थापक शिल्पकार नामदार वसंतराव नाईक आणि नामदार यशवंतराव मोहिते या जोडीलाच आहे. पेज नंबर 138-39वर कापूस दाखवलेला आहे. कापूस ते कापड कशा प्रकारे मशीन्स वगैरे कापड तर कापसाचा कापड बनतो आणि शेतामध्ये कापूस कसा लदबदून झाडांना आलेला आहे, कापसाचं पीक आलेलं आहे, हा फोटो याच्यामध्ये दाखवलेला आहे. आणि एका फोटोमध्ये कापूस खरेदी केलेली, किती लोकांना काम मिळालेले आहे त्याच्यामध्ये आणि ह्या काही गोष्टी दाखवलेल्या आहेत. यानंतरचा भाग नवी मुंबईचे रचनाकार, हा भाग आपण पुढच्या भागात बघूया. वसंतराव नाईक विलक्षण दूरदृष्टीचे होते आणि त्यांनी दाखवून दिलं की माणसाच्या मनात एखादी गोष्ट जर करायची असेल आणि एखादा निर्णय घ्यायचा असेल तर तो पूर्ण केल्याशिवाय त्या व्यक्तीला चैन पडत नाही. तर असे हे आपले वसंतराव नाईक नवी मुंबईचे कसे काय त्यांनी रचना केली आणि त्यातून काय साकार झालं. आज जी अवाढव्य अजगरासारखी वाढलेली जी मुंबई आहे, त्या मुंबईला वसंतराव नाईक यांनी एक महत्त्वाकांक्षी योजना डोळ्यासमोर ठेवून मुंबईला पर्याय म्हणून जी एक नवी मुंबई निर्माण केली, त्याची माहिती आपण पुढच्या भागात बघूया. नववा भाग असेल तो महानायकचा. धन्यवाद.